Audio Jungle.
Sangli Miraj Kupwad महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. सांगलीत युवकाचा खून, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीचा काळ दिवसेंदिवस अधिक संवेदनशील होत चालला असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनत आहे. सांगली शहरातील शामरावनगर व संजयनगर हे भाग हॉटस्पॉट म्हणून ओळखले जात असून कुपवाड परिसरातील नेहमीच तणावपूर्ण वातावरण असते. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने विशेष दक्षता घेतली आहे. मिरज शहरात सध्या वातावरण शांत असले तरी पोलीस यंत्रणा सतर्क असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान शुक्रवार रात्री सांगली शहरातील 100 फुटी रस्त्याजवळ चेतन नावाच्या युवकाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार खून झालेला चेतन हा रामनगर परिसरातील रहिवासी असून महादेव कॉलनीतील एका मामाने व त्याच्या भाच्याने जुन्या वैमनस्यातून चेतनवर हल्ला करून त्याची हत्या केल्याची चर्चा सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. नवीन वर्षातील ही दुसरी हत्या असल्याने सांगली शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वारंवार घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यामुळे नागरिकांमध्ये भीती वाढत असून गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत असल्याची नाराजी ज्येष्ठ नागरिक व जाणकार व्यक्त करत आहेत. काही विशिष्ट गुन्हेगाराकडून सातत्याने दहशत निर्माण केली जात असून त्यांच्यावर कठोर कारवाई होत नसल्याचे मत महिला वर्गातूनही व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने अधिक कडक पावले उचलावीत अशी मागणी देखील नागरिकांतून होत असताना दिसून येत आहे.